कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच. बिग बॉसच्या घरातील सदस्य निक्की तांबोळीच्या बाबतीत हे म्हणणे काही वावगे ठरणार नाही, कारण सरलेल्या आठवड्यात निक्की तांबोळीने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना दिलेल्या वागणुकीबद्दल बिग बॉसचे होस्ट रितेश देशमुख यांनी तिची चांगलीच कान उघडणी केली. परंतु वीकेंडमध्ये रितेशद्वारा दिलेल्या गेममध्ये निक्कीने पुन्हा एकदा वर्षा यांना टार्गेट केल्याचे पाहायला मिळणार आहे. दरम्यान रितेशने एक गेम दिला होता. त्यात सदस्यांना निवडून दिलेले वाक्प्रचार इतर सदस्यांना समर्पित करायचे होते. या गेममध्ये निक्कीला गुडघ्यात मेंदू हा वाक्प्रचार एखाद्याला सदस्याला समर्पित करण्यास सांगितले असता तिने हा वाक्प्रचार वर्षा उसगावकर यांना समर्पित केला. आता यानंतर याचे काय पदसाद उमटणार हे तुम्हीच पहा. निक्कीने घेतलेल्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? तिचा हा निर्णय योग्य आहे का? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.